गाव म्हणजे गाव माझे, गाव तुमचे, गाव आपले, गाव साऱ्यांचे. मायेची आस म्हणजे गाव, प्रत्येकाच्या मनातील ध्यास म्हणजे गाव. निसर्गातील हिरवळ म्हणजे गाव, सोन्याच्या खाणीतील सोनं म्हणजे गाव. कौलारू घर म्हणजे गाव, घरातील घरपण म्हणजे गाव. जीवाला जीव देणारी माणसे म्हणजे गाव, माणसातील माणुसकी म्हणजे गाव. प्रत्येक सणातील उत्साह म्हणजे गाव, आनंदाची लहर म्हणजे गाव. मंदिरांचे सौंदर्य म्हणजे गाव, देवाचा जागर म्हणजे गाव. आईच्या पदराची ऊब म्हणजे गाव, वडिलांची माया म्हणजे गाव. गाव म्हणजे एक अविस्मरणीय ठिकाण आहे, सर्वांच्या जीवनातील अविभाज्य भाग आहे, कारण गाव म्हणजे गाव आहे.
करू वृक्षावर माया, मिळेल थंडगार अशी छाया.
करू रक्षण झाडांचे, साधेल कल्याण मानवाचे.
वृक्ष लावा दारोदारी, समृद्ध होईल घरोघरी.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्रभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
कल्याबाई प्रभाकर जाधव, ग्रामपंचायतीचे सदस्य, varegaon. गहिनीनाथाचं शेड आमच्या काळात झालेलं आहे.
राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा,
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी,
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.
ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी.
प्रदीप मनोहर पाटील, ग्रामपंचायत varegaonचा उपसरपंच. साल एक दोन हजार एकवीस ते सव्वीस या कालावधीमध्ये आम्ही तीन हजार वृक्षांची लागवड केली. जयमल्हार शॉपिंग सेंटर पंचवीस गाळे बांधले, गहिनीनाथ शॉपिंग सेंटर पाच गाळे बांधले व तीन हजार वृक्षांमध्ये नाना प्रकारचे वृक्ष लावून त्या ठिकाणी ऑक्सिजन कसा प्राप्त होईल त्याप्रमाणे मेहनत घेऊन त्या प्रमाणात ते वृक्ष लागवड केली. तदनंतर खंडोबा मंदिराकडे जाण्यासाठी कॉन्क्रीट रस्ता तयार केला. तदनंतर आदिवासी भागामध्ये आदिवासी विकास भवनांतर्गत मोठा हॉल बांधला. तदनंतर त्याच्यानंतर गहिनीनाथ हॉल बांधला. अशा नाना प्रकारचे त्या ठिकाणी उद्घाटन करून varegaon ग्रामपंचायत उज्ज्वल भविष्याकडे कसे नेण्यात येईल त्याचा आम्ही प्रयत्न केला.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते
मी प्रकाश जयराम दवंगे, राहणार varegaon, तालुका sinner, जिल्हा नाशिक. मी varegaonचा एक सामाजिक कार्यकर्ता असून आत्तापर्यंत त्र्याण्णव साली ग्रामपंचायत जन्म झाला ते दोन हजार चोवीसपर्यंत या ग्रामपंचायतीने विविध प्रकारचे पुरस्कार मिळवले. त्यामध्ये निर्मल ग्राम पुरस्कार असेल, हा गाव हागणदारीमुक्त पुरस्कार असेल, तसेच त्यानंतर सभामंडप, पाथरे हायस्कूल, अभ्यासिका, व्यायामशाळा, आदिवासी क्षेत्रामध्ये सभामंडप, ठक्कर बापा योजनेतून सभामंडप, रस्ते, गटारी अशा विविध प्रकारचे काम करीत असताना मला या varegaonच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच, त्यांच्या बोर्डाचा खरोखर अभिनंदन करावंसं वाटतं की एवढ्या छोट्याशा युनिट असताना सुद्धा एक अकराशे गावची लोकसंख्या असताना सुद्धा एवढं मोठं काम उभं केलं, त्याबद्दल या प्रशासनाचं मी जाणीवपूर्वक अभिनंदन करतो. तसेच यांना भविष्याच्या काळात वाटचालीस शुभेच्छा देतो.
कधी एकटेच झुरते, सावरते बावरते झडते अडखळते का पडते. कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अनक्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण.
आपण दोन तीन वर्षापासून कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनचे आव्हान स्वीकारलं, तो भविष्यातला दृष्टिकोन लक्षात घेऊन या varegaon ग्रामपंचायतीने सुमारे साडेतीन हजाराची वृक्षारोपण लागवड केली आणि ती नुसतं करून नाही तर ती पूर्णपणे प्रगतीपथावर आणून आज जनता त्याचा आस्वाद घेत आहे. हा एक वेगळाच आनंद या varegaonच्या ग्रामपंचायतीने समाजाला दाखवून दिलेला आहे.
मल्हारवारी मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोती अन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती.
Varegaon ग्रामपंचायत कर्मचारी पांडुरंग निवृत्ती चिने. अ, मी दसविधीच्या टाकीला पाणी सोडतो आणि कोणाकोणाच पैसे घेतले जात नाही आणि ग्रामपंचायतचे ग्रामपंचायतनं मला पाणी सोडण्याचे काम दिले.
या ठिकाणी हे varegaon ग्रामपंचायत क्षेत्र आहे आणि या varegaon ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये या ठिकाणी एक आमचं एक रान होतं, पडलेलं होतं पहिल्यांदा, आणि त्या ठिकाणी तीन हजार वृक्षाची लागवड केली आणि हे गाव अतिशय सुजलाम सुफलाम बनवण्याचं काम या ग्रामपंचायतीनं केलं, ग्रामपंचायत माध्यमातून केलं. त्याबद्दल आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं प्रथमतः मी या ग्रामपंचायतचं मनापासून अभिनंदन करतो की खरोखरच एक हरित क्रांती ज्याला म्हणतात, ही हरित क्रांती घडवण्याचं काम या पंचायतनं केलेलं आहे. काही दिवसापूर्वी ह्या पंचायतला निर्मल ग्राम पुरस्कार, विजेता पुरस्कार मिळाला. त्यांच्या माध्यमातून हागणदारी मुक्त गाव यांनी त्यांनी केलं. त्याला लागूनच या ठिकाणी जे वृक्ष लागवड करताना बघतोय, यापर्यंत या ठिकाणी पहिलं माळरान होतं आणि या माळरानावरती एक प्रकारचं हरित क्रांती घडवण्याचं काम खरोखरच या पंचायतने केलेलं आहे. मी मनापासून माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं या ग्रामपंचायत खरोखर अभिनंदन करेल की आता हे चांगलं काम तिन्ही गावच्या वतीनं या ठिकाणी तिन्ही गावची यात्रा भरते आणि आता थोड्या दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये खंडोबांची या ठिकाणी यात्रा आहे आणि या यात्रेला बाहेर लोक येतात आणि यात्रा आल्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी जे माळरान होतं आणि ज्या हरित क्रांती बघितलं त्यांच्या मनाला सुद्धा समाधान वाटतं की आपण एका चांगल्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणी आजच या ठिकाणी एक खंडोबा महाराज मंदिराचं जीर्णोद्धार झाला आणि या ठिकाणी जनार्दन स्वामी मठाचे मठाधि मठाधिपती आदरणीय रमेशगिरी महाराज यांच्या हाती प्राणप्रतिष्ठा झालेली आहेत आणि अतिशय वातावरण कसं वातावरण आमच्या गावामध्ये तयार झालेलं आहे. आजच्या युगामध्ये हे युग बे बदललेलं आहे आणि या युगामध्ये आजकाल प्रत्येकाला ऑक्सिजनची गरज आहे आणि हे झाडं लावल्यामुळे या ग्रामपंचायत झाडांचं चांगले निगा राखल्यामुळं या ठिकाणी एक ऑक्सिजन या गावाला या प्रत्येकाला मिळेल आणि जेणेकरून आरोग्यमय म्हणजे बिना आरोग्य या ठिकाणी हा माणूस जगू शकेल अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि पुन्हा एकदा या ग्रामपंचायती मी मनापासून धन्यवाद करतो.
हा आहे आमचा.